बघता का नाही? कधी कार्यालयात जाता का नाही? इथून तिथून सगळ्या जातीचं वाटोळ होऊन बसलं. ना केंद्रीय कॉलेज मिळायला तयार आहे, ना अधिकारी बनायला तयार आहे. नोकऱ्यातला सगळा टक्का कमी होऊन बसला. आणि हे तुम्ही निवडून दिलेले जातीकडून बोलायचे तर नेत्याकडून बोलायला लागले. मी बोललो कोणाला? नेत्याला, पक्षाला. समाजाच्या विरोधात कोण उठलं? मराठीचे आमदार आणि मंत्री. म्हणजे तू त्या जातीचा, मी त्या जातीसाठी म्हणतो, तूही आरक्षण घेणारे, नोकरदार मराठाही घेणारे, व्यावसायिक मराठा, शेतकरी मराठा, कष्टकरी मराठा सगळेच घेणारे. आता राजकारणी मराठा पण घेणारे. तो बोलतो कोणाकडून? नेत्याकडून. का? आमच्या नेत्याला बोलला, आमच्या पक्षाला बोलला. तो अपक्ष आहे का जात आहे? नेत्यालाच बाप मानायचं का? जातीला बाप नाही मानायचं का?